नमस्कार, Lokmat Sakhiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय आहे पांढरे केस काळे कसे करायचे. खरं तर जर पांढरे केस झाले असेल तर काळे कसे करायचे याचाच आज आम्ही तुम्हाला घरच्या घरी कसा उपाय करता येईल आणि तुमचे पांढरे केस काळे कसे करता येतील हे आम्ही दाखवणार आहोत. तर आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे कांद्याचा रस. तर आपण 3 ते 4 टेबलस्पून कांद्याचा रस घेणार आहोत. त्यात आपण 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालतोय, 1 टेबलस्पून नारळाचं तेल. यात आपण काय घेतलं तर 3 ते 4 टेबलस्पून कांद्याचा रस, 1 टेबलस्पून लिंबाचा रस आणि 1 टेबलस्पून खोबरेल तेल. हे सर्व मिश्रण व्यवस्थित छान मिक्स करायचं. आणि या पॅकने संपूर्ण डोक्याला छान व्यवस्थित असा 5 मिनिटं मसाज करायचा आहे आणि अर्ध्या तासाने हेअर वॉश करायचं आहे. कमीत कमी आठवड्यातून 3 वेळा हा पॅक बनवा आणि तुमच्या केसांना लावा. जर तुमचे केस पांढरे झाले असतील तर लवकरात लवकर काळे होण्यास मदत होईल. आठवड्यातून 3 वेळा हा पॅक तुम्हाला लावायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर यामुळे तुमचे जर केस पांढरे झाले असतील तर ते काळे होण्यास मदत होणार आहे आणि तुमचे केस जाड देखील होण्यास मदत होणार आहे. आता आपण पाहूयात दुसरा उपाय काय. आता आपण पांढरे केस काळे करण्याचा दुसरा उपाय पाहतोय. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आवळा पावडर. आपण 1 टेबलस्पून आवळा पावडर घेऊयात, सहजरित्या बाजारात उपलब्ध आहे आवळा पावडर. आता आपण 1 टेबलस्पून कॉफी पावडर टाकूयात. आपण यात आवळा पावडर आणि कॉफी पावडर टाकली आहे आणि 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे मिश्रण मिक्स करता तेव्हा कॉफीचा सुंदर असा सुगंध येतो आणि कॉफी, आवळा पावडर आणि साधं पाणी आपण यात मिक्स केलं आहे. आता या मिश्रणाचं करायचं काय, तर हे मिश्रण तुम्ही रात्रभर म्हणजे भिजत ठेवायचं आहे. कॉफी, आवळा पावडर आणि साधारण पाणी घेऊन हे रात्रभर तुम्ही भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी हे केसांना लावायचं आणि 5 मिनिटांनी हेअर वॉश करायचं. यामुळे काय होणार आहे तर यामुळे तुमच्या केसांना छान असा ब्राऊन रंग येईल, त्यामुळे तुमचे पांढरे केस लपले जातील. हा उपाय नक्की करा. आता आपण पाहणार आहोत पांढरे केस काळे करण्याचा तिसरा उपाय. तर आपण पाहतोय काळे केस पांढरे करण्याचा तिसरा उपाय. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून आवळा पावडर, त्यानंतर आपण अर्धा टेबलस्पून यात आपण घालणार आहोत लिंबाचा रस. त्यानंतर आपण घालणार आहोत यात आवश्यकतेनुसार पाणी. लिंबाचा रस आणि आवळा पावडर आहे. हे मिश्रण सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट आणि पटापट तयार होणारा हा हेअर पॅक आहे. जर तुमचे केस पांढरे असतील तर काळे करण्यासाठी हा झटपट उपाय आहे. अशा प्रकारे हा एक हेअर पॅक तयार होईल. आवळा पावडर आणि लिंबाचा रस आणि आवश्यकतेनुसार आपण पाणी घेतले. आता हे काय करायचं आहे तर हे 1 तास असंच भिजत ठेवायचं. त्यानंतर संपूर्ण स्कॅल्पला लावायचं आहे आणि केसांवर लावायचं आहे. छान व्यवस्थित मसाज करायचा आणि 20 ते 25 मिनटं हा पॅक असाच ठेवायचा. पण एक आहे, हा जेव्हा पॅक लावाल तेव्हा शॅम्पू न करता केस छान व्यवस्थित वॉश करून घ्यायचे. त्यामुळे हा उपाय नक्की करा. टेन्शन किंवा ताण घेतल्यामुळे केस लवकर पांढरे होतात, त्यामुळे ध्यानधारणा करा. केस कलर करणं, डाय करणं, गरम पाण्यानं केस वॉश करू नका. शक्यतो थंड पाण्यानं केस वॉश करावेत. नियमित योग्य आहार घ्या, भरपूर पाणी पिया आणि आपल्या केसांची योग्य ती काळजी घ्या. आजपुरती एवढंच. जर तुम्हाला अजून कोणत्या ब्युटी टिप्स हव्या असतील, हेअर टिप्स हव्या असतील किंवा कोणते फेस पॅक पाहायचे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्ही Lokmat Sakhi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच Lokmat Sakhi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.